सायंकाळी व्यायाम केल्याने ग्लुकोज नियंत्रणात सुधारणा, हे तुम्हाला माहिती आहे का? व्यायाम करणे तसेच सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ यासारख्या दिवसाच्या विशिष्ट वेळी शारीरिक हालचालींनी अधिक हृदय चयापचयाचे फायदे होऊ शकतात की नाही हे पूर्वी माहीत नव्हते. परंतु एका नवीन संशोधनानुसार सायंकाळी केलेल्या व्यायामामुळे ग्लुकोज नियंत्रणामध्ये सुधारणा दिसून आली आहे. इन्सुलिन प्रतिरोधक किंवा टाईप 2 मधुमेह असलेल्या लोकांनी सायंकाळी व्यायामावर भर दिला पाहिजे, त्यामुळे त्यांना त्याचे फायदे मिळतील. सायंकाळी शारीरिक हालचाल किंवा व्यायाम केल्याने ग्लुकोज नियंत्रणात सुधारणा दिसते. जास्त वजन असलेल्या लोकांनी किंवा स्थूलपणा असलेल्या स्त्री आणि पुरुषांना सुद्धा ग्लुकोज नियंत्रणात सुधारणा दिसून आली. दिवसाची आदर्श वेळ निवडणे हे ग्लुकोज चयापचयावर शारीरिक क्रियाकलापांचे फायदे वाढवण्याचे एक चांगले धोरण असल्याचे दिसते, असंही संशोधकांनी सांगितलं. ज्या लोकांना ग्लुकोजच्या चयापचयातील काही समस्या आहेत, जसे की उच्च पातळी किंवा उपवासानंतर इन्सुलिन प्रतिरोधकता, तर अशा रुग्णांनी सायंकाळी व्यायाम केल्याने त्याचे फायदे त्यांना नक्की मिळतील.